नमस्कार. आज पद्मिनी द रियल वूमन या नावातच तुम्ही जाणून घेताल, पद्मिनी हे एक देवीचं नाव आहे आणि the real woman म्हणजे ही खरी स्त्री असा इथं अर्थ होतो. कारण आपल्याला जी स्त्री पडद्यामागची आहे ती दाखवायची नाही, जी रिअल स्त्री आहे ते दाखवण्याचा प्रयत्न पद्मिनीच्या मार्फत आम्ही करतो आहे. खरं तर जागतिक महिला दिन आणि हिंदू नववर्ष गुढीपाडवा अगदी 8 दिवसावर येऊन ठेपलेला आहे आणि सणाच्या निमित्तानं प्रत्येकाचीच घरात गडबड असते, काही शॉपिंग असते, नवीन नवीन वस्तू असतात, साड्या असतात, अनेक गोष्टींची खरेदी असते. आणि महिला दिनानिमित्त महिलांचे सत्कार व या हिंदू नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त काही महिलांना शॉपिंग करता यावी यासाठी एकत्रित चिंचवड शॉपिंग फेस्टिवल असं आम्ही आयोजित केलेलं आहे. खरं तर पद्मिनी आज 6 महिने झालं पिंपरी चिंचवड शहरामध्ये कार्यरत आहे. पद्मिनी या माध्यमातून आम्ही महिलांना एक व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून त्या महिलांना त्यांच्या व्यथा असतील, त्यांच्या काही तक्रारी असतील, या मुक्तपणे मांडता याव्यात. फक्त धांगड धिंगाणा घालणं, DJ पार्ट्या करणं किंवा एखाद्या सेलिब्रिटीला आणून तिथं नाचवणं म्हणजे तो सखी मंच होत नाही. त्या सखीच्या पूर्ण तक्रारी जाणून घेऊन तिच्या हक्कासाठी, तिच्या न्यायासाठी आपण मैदानात उतरलं पाहिजे, याच्यासाठी पद्मिनी कार्य करते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचे छोटे छोटे व्यवसाय आहेत. अनेक महिला घरगुती व्यवसाय करतात की कोणाचं लोणचं पापड बनवायचं असेल, कुरडई असतील, शेवया असतील, ब्लाऊज शिवायचे असतील, अशा अनेक गोष्टी त्या घरात बनवतात. त्यांना बाहेर मार्केट उपलब्ध होत नाही, तर पद्मिनीच्या माध्यमातून हे मार्केट त्यांना उपलब्ध व्हावं यासाठी पद्मिनी कार्यरत आहे. या 6 महिन्यात 1,500पेक्षा जास्त महिला पद्मिनीला जोडल्या गेलेल्या आहेत आणि पुढच्या वर्षभरात मी अशी अपेक्षा करेल नक्कीच की 10,000पेक्षा हा आकडा नक्कीच आमचा जास्त असेल. तसेच पद्मिनीच्या मार्फत आम्ही महिलांना एक विरंगुळा म्हणून ज्या जास्त किमतीच्या ट्रिप्स असतात की ज्या करू शकत नाही त्या निम्म्या किमतीत त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. याच्यातूनच हम्पीसारखी एक ट्रिप आम्ही त्यांना मध्यंतरी डिसेंबर महिन्यात देखील दिली. आरोग्य शिबिरं की दर महिन्याला एक मेडिकल चेकअप फ्री हे देखील त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. याच्यात कॅन्सरचे असतील तपासण्या, ब्लड शुगर लेवल असतील, त्यांचे रक्तदान शिबिर असतील किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे आपण मणक्यांचे विकार असतील, डोळ्यांचे आजार आहेत, मोतीबिंदूचे फ्रीमध्ये ऑपरेशन्स आहेत, असे अनेक शिबिरं दर महिन्याला राबवतो आहे आणि त्याच्यामार्फत आम्ही महिलांची मदत करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. आणि पुढच्या 6 महिन्यात एक चांगली उंची गाठण्याचा नक्कीच या फोरमच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि महिलांना मी आव्हान करेल जास्तीत जास्त संख्येने या पद्मिनी द रियल वुमनला सहभागी व्हा. धन्यवाद. पद्मिनी द रियल वूमन, माझी मैत्रीण ज्योतिताई संदीप भालके आणि मी, आम्ही दोघींनी एकत्रित मिळून आम्ही बरेच वर्ष महिलांच्या समस्यावर काम करतोय. त्यांच्या तक्रारी असतील, अनेक गोष्टी असतील, म्हणजे काही गोष्टी आम्ही शेअरसुद्धा करू शकत नाही, एवढ्या तक्रारी महिलांच्या आमच्यापर्यंत येतात आहे. परंतु याचं निवारण आम्हाला करण्यासाठी एक व्यासपीठ हवं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही या व्यासपीठाची निर्मिती केलेली आहे.
नमस्कार. पद्मिनी द रियल वूमन Chinchwad festival आम्ही आयोजित केलेला आहे. या फेस्टिवलमध्ये ज्या महिला घरगुती उद्योग करत आहेत त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं, त्यांना एक रोजगार मिळावा, त्यांचं घर त्याच्यावर चालावं या उद्देशाने बचत गट असतील किंवा घरी काम करणाऱ्या महिला असतील त्यांना एक हे फोरमच्या माध्यमातून आम्ही एक उद्योग चालावा त्यांचा, त्याच्यासाठी हे व्यासपीठ आज त्यांना निर्माण करून दिलेलं आहे. आणि आज आमच्या या कार्यक्रमाला विशेष म्हणजे मला आज सांगायला आनंद होईल की आज पिंपरी चिंचवड शहरात हा चिंचवड गावामध्ये चिंचवड फेस्टिवल होत आहे आणि याला आम्ही कुठल्याही पक्षाचा हे ठेवलेलं नाही. सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, सर्वांना आम्ही याच्यात सामावून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याही पुढे आम्ही पद्मिनीच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम इथं भरवलेला आहे. तर आम्ही सर्व पक्षाच्या कार्यकर्ते असतील, महिला असतील, जेंट्स असतील, यांना सामावून घेऊन पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. ज्या महिला कीर्तनकार आहेत त्या समाजाचं एक प्रबोधन चांगल्या पद्धतीने करत असतात, अशा महिलांचा सन्मान सोहळा आम्ही चिंचवड शॉपिंग फेस्टिवलमध्ये काय यावं तर इथं सिल्कच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या त्याही तुम्हाला होलसेल दरात इथं आज मिळणार आहे. परत आपल्या शरीराला म्हणजे आयुर्वेदिक आवळ्याचं ज्यूस जे आहे ते आपल्याला इथं मिळणार आहे. चांगले चांगले खाद्यपदार्थ जे महिलांनी हाताने बनवलेले, हॉटेलमध्ये तर आपण नेहमीच खातो, पण ज्या महिला घरी करून त्यांच्या हाताला काय चव आहे हे पाहण्यासाठी आपलं एक काय म्हणतात त्याला, कला जी आजमावतोय ती इथं दाखवण्याचा काही महिलांनी जवळपासचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याची चव एक चाखण्यासाठी ते एक वेगळं चिंचवड फेस्टिवलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर एक वास्तुशास्त्रवाले ते देखील आमच्याकडं आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातूनही लोकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि भरपूर वस्तू अशा आहेत की त्या तुम्हाला होलसेल दरात इथं मिळेल. म्हणून महिलांना जास्त म्हणजे एक विनंती राहील की तुम्ही आवर्जून ह्या फेस्टिवलला भेट द्या.
महिलांना
मी महिलांना आव्हान करेल की पद्मिनी द रियल वूमन हे नुसतंच महिलांना एकत्र करून त्यांच्या माध्यमातून आपलं काहीतरी साध्य करायचं हा त्याच्यातनं मुळीच प्रयत्न नाही आहे. या फोरमच्या माध्यमातून ज्या ज्या महिला जोडल्या जातील त्यांना भविष्यात आम्ही याच्याहीपेक्षा एक चांगलं व्यासपीठ देण्याचा प्रयत्न अजून करत राहणार आहोत. आणि ताईंनी जसं सांगितलं की या पद्मिनीच्या माध्यमातून आम्ही महिलांच्या टेस्ट जे आपण म्हणतो शिबिर असतात ते शिबिरं वारंवार घेत असतो. आणि ज्या महिला अडचणीत आहे, ज्या महिला अडचणीत आहे किंवा आता आपण बघतोय शहरामध्ये, शहराच्या बाहेर जे काही महिलांवर अत्याचार होत आहे यासारख्या महिला आमच्याकडे पण येत असतात, तर याच्यावरही ठोस काम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणून महिलांना एक जवळची हक्काची ताई या शहरामध्ये मिळावी म्हणून महिलांनी जास्तीत जास्त महिलांनी या पद्मिनीला जोडावं असं मी महिलांना विनंती करेल आणि त्याच्यात मेंबरशिप त्यांनी घ्यावी.